अरे हमारी मांगे पूरी करो.
यांच्या बापाने असे टाकलं का? यांच्या बापाने असे टाकलं का?
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी सुरुवात करतो. मी एक सर्वसामान्य तरुण आहे. मला माहिती आहे की प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक आईवडिलांनी प्रत्येक पोरासाठी एक घर उभारलंय आणि प्रत्येक जास्त करून महिला इथं उपलब्ध आहेत. खास करून तुम्हा सर्वांचं खरंच आभार, कारण आयुष्यभराची कमाई लावलेले घर जर पडत असेल तर नक्कीच प्रत्येकाने त्याचा विरोध केला पाहिजे आणि तोच विरोध करण्यासाठी आपण सर्वजण जमा झालो आहोत. फक्त एवढंच आहे की ही सुरुवात आहे, आपल्याला शेवटपर्यंत असंच लढायचं जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही. आणि हा न्याय मिळण्यासाठी सर्वजणांनी एकत्र आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आलो आहोत त्याचप्रमाणे उद्याही आपल्याला यावंच लागणार आहे. तरी सर्वांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही सर्वांनी आपण एकत्र असंच राहावं.
मला हे सांगायचं कळकळीची विनंती आहे की मला हे कळत नाही की जो DP plan केलाय महानगरपालिकेने, यांनी रस्त्यामध्ये घरे करायची का घरामध्ये रस्ते करायचे, मला हे कळत नाहीये. रस्त्यामध्ये घरे असतात का घरामध्ये रस्ते असतात? हे लोक घरामध्ये रस्ते घालायला बघताय, रस्ते टाकताय हे लोक. तर यांनी सॅटेलाइटवरनं इथं प्रत्यक्ष पाहणी करून बघायला पाहिजे. यांनी इथं येऊन यांनी बघायला पाहिजे की कुठे घरे आहेत, कुठे रस्ते आहेत, रस्त्यांमध्ये कुठे घरे येणार आहेत. तर याच्या जुलमी प्रशासनाचं करायचं काय आहे? महिलांनी, मी एकच विनंती करते महिलांना की आपण लढणार आहोत, लढणार आहोत. या प्रशासनाला आपण अजिबात जुमानणार नाहीये.
सर्वांनी प्रशासनाला जाब विचारून, तसेच स्थानिक आमदार असतील, स्थानिक खासदार असतील, कारण की आज हे आमदार यांचं सरकार आहे, तर आपला पहिला प्रश्न आमदाराला विचारला पाहिजे, तू काय झोपला होता का? खासदाराला विचारलं पाहिजे, तू काय गोटे खेळत होता का? मताच्या टायमाला तू घरात येतो, पाया पडतो, आमदार सगळ्यांच्या गल्ल्यांमध्ये जातो, बड्डेला जातो, पण त्या आमदारांनी आयुक्ताला विचारलं पाहिजे. आज नगरसेवक नाहीये, पण प्रशासनामध्ये आता पावसाळी अधिवेशन चालू आहे. आता जरी आमदारांनी जागा झालं पाहिजे, कारण स्थानिकच लोक सगळी मतांच्या जोरावर तुम्ही आमदार झालेला आहे, खासदार झालेला आहे, तर थोडं तरी आमदार खासदारांनी भान ठेवलं पाहिजे. आणि ह्यांनी मुख्यमंत्र्याला सांगितलं पाहिजे हे TP आणि TP पहिले रद्द करण्यात यावे. त्याच्यानंतर सर्वांनी आपण अशीच एकी दाखवून आज जर इथं डीपी नाही झाला कॅन्सल, तर आपल्याला अशी तयारी ठेवा की आपल्याला pimpri चिंचवड ते विधानसभेवर चालत जाऊन जोवर तक आपला डीपी कॅन्सल होत नाही तोवर तक आपल्याला हा संघर्ष रस्त्यावर उतरून आपल्याला हा संघर्ष करावा लागणार आहे.
नेते या जुलमी प्रशासनाच्या विरोधात एकत्र आले, त्याबद्दल सर्व बंधू भगिनींचे, युवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हे आंदोलन आमचं 15 दिवसापूर्वी होणार होतं, पण thergaon अखिल thergaon आणि wakad मिळून आम्ही आंदोलन करणार होतो, परंतु थेरगावचं वैयक्तिक आंदोलन झालं आणि वाकडचं आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की वेगळं आंदोलन करावं. या wakad परिसरामध्ये जवळ हजार 1,500 घरं आहेत आणि त्या 1000-1500 घरावरती कुठे 24 मीटर, कुठे 18 मीटर, कुठे 15 मीटर असे रोड त्या डीपी प्लॅन तिथे त्या ठिकाणी टाकलेले. यांच्या बापाने असे टाकले का? यांच्या बापांनी स्वतःच्या घरावर असे डीपी प्लॅन टाकलेले आणि गोरगरिबांच्या घरावर टाकलेले. याच्यासाठी आपण सर्व एकत्र आलो, आपण सर्व एकत्र लढा देत आहोत, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या सरकारला, या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर हा TP प्लॅन DP plan या तुम्ही 1-2 महिन्यामध्ये रद्द केला नाही तर येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकावा लागेल.
या घरासाठी करायचं काय हा प्रश्न मोठा आहे. कधी प्राधिकरण येऊन डोक्यावर बसतंय, तर कधी होड येऊन डोक्यावर बसतात, तर कधी अनेक काही याचे प्रश्न येऊन डोक्यावर बसते. सरकारमध्ये आपण आपल्यामुळे हे सरकार आज उभं आहे. प्रत्येकाला एक मताचा हक्क दिलेला आहे. या घरासाठी करायचं काय हा प्रश्न मोठा आहे. कधी प्राधिकरण येऊन डोक्यावर बसतंय, तर कधी होड येऊन डोक्यावर बसतात, तर कधी अनेक काही याचे प्रश्न येऊन डोक्यावर बसते. सरकारमध्ये आपण आपल्यामुळे हे सरकार आज उभं आहे. प्रत्येकाला एक मताचा हक्क दिलेला आहे. wakad शेख नावाचे ग्रस्त या आंबेडकर पुतळ्यावर उपोषणाला बसले होते, त्यामध्ये मी जिवंत आहे. आज त्यांच्याबरोबर उपोषणाला होते. पेपरमध्ये नाव आऊट झालं, अनेक अनेक कार्य केले, एक 10 रुपयाचं सरबत आणून पाजलं.
हे अण्णा बनसोडे, दादा जगताप यांनी करा हा हे रद्द केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? अरे रद्द केलं पाहिजे का नाही? आमदारांनी वर हात करा. अरे ह्याच हाताने शिक्का मारला, त्यांचं घर उद्ध्वस्त करण्याची भूमिका तुम्ही घेऊ नका. पोलिसांना माझं म्हणणं आहे, तुमचं काम तुम्ही करा, नक्कीच तुम्ही तुमचं काम करा, पण आम्ही बाबासाहेबांची आणि छत्रपतीची औलाद आहे, आम्हाला जमिनी कावा करायला लावू नका आणि तुमच्या तोंडाला इथच्या काळ लावायला लावू नका.